नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय वसमत येथील तब्बल 24 विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत उत्तीर्ण. वसमत येथील हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालयात शैक्षणिक वर्ष 2024-2025 मधील तब्बल 24 विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत उत्तीर्ण होऊन सर्व विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झाले. इयत्ता आठवीमधील 19 विद्यार्थी तर पाचवीमधील पाच विद्यार्थ्यांचा यामध्ये समावेश आहे. आठवीमधील शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांची नावे पुढीलप्रमाणे: श्रद्धा वर्मा, आर्या लाखर, स्वरूपा नादरे, गजश्री भोसले, प्रज्ञा नरवाडे, अश्विन देशमुख, नवीन करोडे, प्रथमेश जाधव, आदित्य चणे, सई भवर, वैभव इंगोले, समर्थ नवले, राम शिवणकर, श्रेयस येवले, अक्षरा पतंगे, सर्वज्ञा जाधव, ऋषिकेश पाडोळे, उत्कर्ष आहेर, उत्कर्षा सातपुते. इयत्ता पाचवीमधील शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी पुढीलप्रमाणे: अंजली केंद्रे, राजकुमार तळे, समर्थ लांडगो, आदित्य डवरे, काव्या गुजराती. वरील सर्व शिष्यवृत्तीधारक गुणवंत विद्यार्थ्यांचा विद्यालयाच्या वतीने मोठा सत्कार करण्यात आला. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री PG. Shelke sir, उपमुख्याध्यापक श्री RV. Barse सरांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला आणि पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. वसमतमधील नामांकित हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय आपल्या शैक्षणिक योगदानासाठी आणि विद्यार्थ्यांच्या हितासाठी नेहमी तत्पर असते. या प्रसंगी आठवी शिष्यवृत्ती परीक्षा प्रमुख श्री एस. एस. भायकर सर आणि श्री PB. Lomte sir तसेच पाचवी शिष्यवृत्ती विभाग प्रमुख श्री GC. वैद्य सर यांचा विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय शेळके सर आणि उपमुख्याध्यापक श्री बारसे सरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर बंधू मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Ratnapur news, Vasmat.